Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद स्वर्गीय देवबाप्पा. आम्ही गौरव, महिमा, मान, सन्मान प्रभू तुला देतो. आजचा दिवस आमच्या जीवनाशी जोडला. या मंडेच्या सकाळी प्रभू आम्ही पहिलं वंदन तुला करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. कित्येक लोक ही वेळ, काळ, समय पाहू शकले नाही, परंतु देवबाप्पा तू आम्हाला सुंदरशी सकाळ दाखवल्याबद्दल मनापासून तुझा आम्ही धन्यवाद करतो. Thank you म्हणतो परमेश्वरा आणि तुझा जयकार करतो. तुझ्या नावाला उंचावतो, तुझ्या नावाला गौरव देतो. धन्यवाद येशू. या प्रिय देवाच्या लोकांनो, आपण परमेश्वराच्या नावाचा धन्यवाद करूया. आधिवंदन देवा तुला, आधिवंदन देवा तुला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा. आदिवंदन देवा तुला, आदिवंदन ख्रिस्ता तुला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा. नाम येशूचे गोड मनाला, नाम येशूचे गोड मनाला, मुखी घेऊ सदा स्तवनाला, मुखी घेऊ सदा स्तवनाला. किती अळवू मी देवा तुला, किती अळवू मी देवा तुला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा. आदिवंदन देवा तुला, आदिवंदन देवा तुला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा.
नाम येशूचे सांगू जगाला, नाम येशूचे सांगू जगाला, येशू हाच जगी तारणारा, येशू हाच जगी तारणारा. पापी जनांना तारा वयाला, पापी जनांना तारा वयाला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा. आधी वंदन देवा तुला, आधी वंदन ख्रिस्ता तुला, तू आहे जगा वेगळा, तू आहे जगा वेगळा. Thank you Jesus. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद देतो या वेळेबद्दल, या समयाबद्दल. आम्ही तुझा जय घोष करतो आणि देवबाप्पा या मंडे मॉर्निंगला आम्ही सर्व काही गौरव तुलाच देऊन देवबाप्पा, जे लोक प्रभू आज प्रभू आपल्या कामात व्यस्त असतील आणि देवबाप्पा मी आज मंडळीतल्या प्रत्येक लोकांची आठवण करतो देवा, त्या प्रत्येकांसाठी प्रार्थना करतो. आजचा दिवस आमच्या जीवनाशी जोडला आणि यावेळेस आम्हाला प्रार्थनेची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार मानतो. कारण आपल्या वचनामध्ये म्हटलेलं आहे का तू मला हाक मार, मी तुला उत्तर देईल आणि माहित नाही अशा गहन गोष्टी मी तुला सांगेल. प्रभू यावेळेस समय आपल्या लोकांची मी आठवण करतो. जे लोक प्रभू आज प्रवासामध्ये असतील त्यांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. ज्यांना देवबाप्पा आज सहाय्याची गरज आहे, ताकदीची गरज आहे, हिमतीची गरज आहे आणि देवबाप्पा पुढे जाण्याची गरज आहे, देवबाप्पा व्यवसायामध्ये आशीर्वाद प्राप्त करण्याची गरज आहे, अशा तुझ्या प्रत्येक प्रिय लेकरांचं जीव, शरीर आणि आत्मा मी तुझ्या हातात देतो. देवा माझी वाणी ऐकणाऱ्या या तुझ्या प्रियजनांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. प्रभू येशू, माझा आवाज ऐकणारा हा भाऊ, ही बहीण यांच्या जीवनामध्ये तुझी महान मोठी साक्ष घडू दे देवबाप्पा. त्यांचं थांबलेलं काम येशूच्या नावात पूर्ण होऊ दे देवा. त्यांना प्रभू अडखळण होत असणाऱ्या गोष्टी निघून जाऊ दे देवबाप्पा. त्यांचं पूर्णपणे जीव, शरीर, आत्मा तुझ्या हातामध्ये घे देवा. ज्या कामामध्ये ते आहेत, जर आज अल्प सुरुवात असेल, शेवट मोठा कर.
त्यांच्या सर्व गरजा भागल्या जाऊ दे. त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रेम, शांती, आनंद, बरकत येऊ दे. भरभराटीचं कार्य अद्भुतरित्या त्यांच्या घरामध्ये वाढू दे. आणि देवा, कुठल्याही गोष्टीची कमी घटी त्यांना राहू देऊ नको. त्यांचे लेकरं बाळ, आप्तजन, नातेवाईक या सर्वांमध्ये त्यांना सदृढ कर दे बाप्पा. सगळ्यांमध्ये दे बाप्पा त्यांना ब्लेस कर दे बाप्पा. कारण तू म्हटलेलं आहेस अब्रामाला, तू जर माझ्या वचनाप्रमाणे चालशील आणि मी ज्या आज्ञा सांगतो तू त्या करशील तर आकाशातील तारे आणि वाळूतील कण तुला मोजता येणार नाही एवढे लोक मी तुला देईल आणि तुझ्याद्वारे एक मोठं राष्ट्र निर्माण करेल. आणि देवबाप्पा, तू त्या वचनाप्रमाणे अब्रामाला केलं, त्याला ब्लेस केलं, त्याच्या आज आम्ही साक्षीदार आहोत. कारण तू महान परमेश्वर आहे, तुला अवघड, कठीण, अशक्य असं काहीच नाही. आणि म्हणून देवबाप्पा, या तुझ्या प्रियजनांचं जीव, शरीर, आत्मा तुझ्या हातामध्ये घे. ज्या कोणाला आरोग्याची गरज आहे, त्यांच्या घरामध्ये देवबाप्पा त्रास आहे, वेदना आहे, अशांती आहे, देवबाप्पा कामाला जाऊ शकत नाही, बरकत नाही, अशा प्रत्येक लोकांना त्यांच्या त्यांच्या परिस्थितीमधून बाहेर काढ. दया कर देवबाप्पा, त्यांची परिस्थिती बदलल्या जाऊ दे प्रभू. त्या सेम लाईफ मध्ये त्यांना राहू देऊ नको. कारण तू म्हटला, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्वजण मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईल. प्रभू, यांना तुझ्या साह्याची गरज आहे, कारण मी तर आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला साह्य तिथून मिळेल ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केले. आणि म्हणून देव बाप्पा, मी देखील आज विशेष करून देव बाप्पा त्या लोकांसाठी प्रार्थना करतो जे आज आपल्या परिस्थितीमध्ये खचत चाललेले आहे, त्यांना साह्याची गरज आहे. ही प्रार्थना ऐकून त्यांना आत्मिक जीवनामध्ये उन्नत होऊ दे देवबाप्पा. त्यांची सर्व कमजोरी येशूच्या नावात निघून जाऊ दे. त्यांना देवबाप्पा लागणाऱ्या सर्व गरजा आपल्या स्वर्गीय भंडारातून तू पूर्ण कर. देवा, आपल्या वचनामध्ये म्हटलेलं आहे का जे लोक तुझ्याकडे आले त्यांना तुम्ही स्पर्श केला, त्यांना तुम्ही स्पर्श केला. या प्रार्थनेच्या द्वारे असंख्य लोक तुमच्याकडे आलेले आहे. या प्रार्थनेच्या द्वारे अनेक लोकांनी आपले कान, अनेक लोकांनी आपली आस, अनेक लोकांनी आपली दृष्टी तुमच्याकडे लावलेली आहे. आणि म्हणून देव बाप्पा त्यांना निराश करू नका. तर देवा, आजची प्रार्थना त्यांच्यासाठी आहे. आजचं प्रभूजी माझ्या विनंती त्यांच्यासाठी आहे. त्यांचं जीव, शरीर, आत्मा तुम्ही आशीर्वादित करा देव बाप्पा. मी त्यांच्यावरच्या असणाऱ्या सर्व दुष्ट शक्ती, अंधकाराच्या ताकदीला, सर्व शैतानी नरकातल्या बंधनाला मी आज बांधतो, आज्ञा करतो आणि म्हणतो शैताना निघून जा येशूच्या नावामध्ये. तेव्हा त्यांना ब्लेस करा, त्यांचं जीव, शरीर, आत्मा तुम्ही आशीर्वादित करा. त्यांचे लेकरं, त्यांची फॅमिली, कुटुंब, परिवार, त्यांचं कोणी हॉस्पिटलमध्ये असेल तर येशूच्या नावामध्ये सर्व हॉस्पिटलचे रिपोर्ट बदलल्या जाऊ द्या, त्यांचा बिछाना बदलल्या जाऊ द्या. देवा, त्यांच्या हातातल्या कामाला यश आणि बरकत द्या. त्यांचा जीव, शरीर, आत्मा तुम्ही ब्लेस करा. मी प्रार्थना करतो देवबाप्पा, फायनान्शियल मध्ये त्यांना सपोर्टची गरज आहे. देवबाप्पा, त्यांचं सर्व काम जे रुकत चाललेलं आहे आणि इन्कम सोर्स त्यांचा बंद आहे, त्यांचा इन्कम सोर्स चालू होऊ द्या. या प्रार्थनेच्या द्वारे त्यांचे सर्व मार्ग मोकळे करा आणि देवा ही प्रार्थना त्यांच्यासाठी एक आशीर्वादाचं कारण होऊ द्या. मी मोठे मोठे आजारी असणाऱ्या पेशंटला बरं व्हा येशूच्या नावात म्हणतो. सर्व कॅन्सर, एड्स, HIV, herpes, viral वेगवेगळ्या प्रकारचे आजार जे माणसाला खाऊन टाकत आहेत, प्रभू त्यांच्या आत्म्याचं तारण होण्याकरिता मी प्रार्थना करतो. त्यांना उद्धार दे, त्यांना शांती, आनंद, बरकत दे, त्यांच्या जीवनामध्ये आशीर्वादाची रेलचल कर, त्यांचं जीव, शरीर, आत्मा तुम्ही ब्लेस करा दे बापा. ही प्रार्थना त्यांच्या जीवनाला परिवर्तन आणि बदल घडवून आणणारी करा, कारण आजचा हा दिवस त्यांच्यासाठी आशीर्वादाचा जावा. आजच्या दिवसातलं सर्व त्यांचं थांबलेलं काम पूर्णत्वेस जावं म्हणून मी तुला हाक मारतो परमेश्वरा. हे माझ्या अब्राहम, इसाक, याकोबाच्या देवा, दया करा बापा, कृपा करा. प्रभू येशू ब्रदर कनगरे त्यांचं जीवन, त्यांची फॅमिली, कुटुंब ब्लेस करा प्रभू. आजची प्रार्थना प्रभू तुम्ही आशीर्वादित करा. देवबाप्पा, जे लोक प्रार्थनेला जुडलेले आहे, जे लोक ही वाणी ऐकत आहे, तेव्हा त्या प्रत्येकांचं जीव, शरीर, आत्मा तुम्ही आशीर्वादित करा. देवबाप्पा, रांजणगाव मंडळीमधल्या प्रत्येक व्यक्तींचं जीवन मी तुमच्या हातात देतो. प्रत्येकांना सहाय्य करा, मदत करा. मी माझा परिवार, योवेल बाळ, ग्लोरी, आई, मम्मी, पप्पा आणि देवबाप्पा सर्व आमचे नातेवाईक, आप्तजन, तसंच देवबाप्पा जॉय, या सर्वांना मी तुझ्या हातात देतो. बाप्पा सहाय्य करले, मदत केली, आतापर्यंत आपली मोठी कृपा आमच्यावरती पुरवली, त्याबद्दल धन्यवाद देतो. ही प्रार्थना प्रभू केवळ देवबाप्पा आशीर्वादासाठी नव्हे तर आत्मिक उन्नतीकरिता प्रभू प्रत्येकांचे मार्ग मोकळे करा. बायबल वाचन, प्रार्थना, वचनामध्ये प्रत्येकांना स्थिर करा. आजचा दिवस आमच्यासाठी आशीर्वादाचा जाऊ द्या. सर्व थांबलेले काम येशूच्या नावात पूर्ण होऊ द्या. लोकांना सांभाळ करा. ही प्रार्थना ऐकणाऱ्या व्यक्तीचं प्रत्येक कवच तुम्ही बना आणि लोकांनी साक्ष द्यावं, आजची प्रार्थना माझ्यासाठी उपयुक्त ठरली, आजच्या प्रार्थनेने देवाने मला सांभाळलं, आजच्या प्रार्थनेने देवाने मला आरोग्य दिलं, आजच्या प्रार्थनेने माझ्या जीवनामध्ये अशक्यच शक्य झालं, असं लोकांनी म्हणावं आणि देवबाप्पा तुला गौरव मिळावं. आमचं नको प्रभू, तुझ्या नावाचा गौरव होऊ दे. आमचा रास, तुझी वृत्ती आमचं नको, तुझ्या नावाला मान महिमा मिळो असंच हो माझ्या बाप्पा. मी प्रत्येकांचं जीव, शरीर, आत्मा तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. धन्यवाद देतो, आमची प्रार्थना ऐकली. इथून पुढचा सर्व वेळ काळ आपल्या अधीन आणि स्वाधीन करत जगाचा व आमचा धन्य तारक प्रभू येशू याच्याच नावात आम्ही प्रार्थना मागतो. आमेन. Praise the Lord, brother, sister. God bless you. आजचा दिवस तुमच्यासाठी आशीर्वादाचा जाओ. आमेन.